आणि वक्फ बोर्डाच्या सगळ्या जमिनी आणि प्रॉपर्टी काही लोकांच्या हातात होती, त्याचा सर्वसामान्य मुसलमानांना अजिबात फायदा होत नव्हता. आणि म्हणून सरकारने हे जे बिल आणलेलं आहे हे बिल मुस्लिम विरोधी नाही. अपोजिशननी जाणीवपूर्वक समाजामध्ये फूट पाडण्याची भूमिका घेतलेली आहे आणि गरीब मुसलमानांना जर या बिलाचा फायदा होत असेल तर हे मुस्लिम विरोधी बिल आहे अशा पद्धतीची भूमिका घेणं अत्यंत अयोग्य होतं. पण विरोधकांनी मुस्लिम मतं मिळवण्यासाठी जर या प्रयत्न केलेला असला तरी मागच्या निवडणुकीमध्ये जवळ आठ टक्के मतं आमच्या इंडियाला मिळालेली आहे मुसलमानांची. आणि तीन तलाकचा विषय असेल, थ्री सेवन्टी आर्टिकल जम्मू काश्मीरवर हटवण्याचा विषय असेल, जम्मू काश्मीरमधला आतंकवाद हा जवळजवळ नव्याण्णव नव्याण्णव टक्के संपत आलेला आहे आणि आतापर्यंत त्या ठिकाणी तीन कोटीपेक्षा जास्त लोक टुरिस्ट त्या ठिकाणी गेलेले आहे. पूर्वीच्या काळामध्ये लोकांना भीती वाटत होती, आता आर्मीच्या हातामध्ये सगळे अधिकार आल्यामुळं काही ठिकाणी मुठभेड होते, काही ठिकाणी आतंकवादी आणि आपल्या आर्मीमध्ये ते डिफेन्समध्ये संघर्ष होतो, त्यामध्ये अनेक लोक मारले गेलेले आहेत, काही आपले न जवान शहीद झालेले आहेत. पण ओव्हरऑल जम्मू काश्मीरमध्ये काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शांतता आहे आणि काश्मीरच्या डेव्हलपमेंटसाठी, काश्मीरच्या शांततेसाठी आपल्याला त्या ठिकाणी थ्री सेवन्टी आर्टिकल हटवणं अत्यंत आवश्यक होतं. काँग्रेसच्या काळामध्ये ते हटवलं गेलं असतं तर आतापर्यंत त्या ठिकाणी फार मोठ्या पद्धतीने चांगला बदल होऊ शकला असता, पण काँग्रेस पक्षाच्या सत्तेच्या काळामध्ये तिकडे लक्ष देण्यात आलं नाही आणि आता त्या ठिकाणी डेव्हलपमेंट मोठी होत आहे, रोडची डेव्हलपमेंट आहे, ट्रेन त्या ठिकाणी गेलेली आहे आणि छोटे मोठे उद्योग त्या ठिकाणी जाऊ लागलेले आहे. त्यामुळं आतंकवादी ॲक्टिव्हिटीज बऱ्याचशा प्रमाणामध्ये कमी झालेल्या आहे. नरेंद्र मोदींचे व्हिजन आहे की सर्वांना घेऊन पुढं जायचं आहे आणि त्यामुळं मुस्लिम समाजाला माझं नम्र निवेदन आहे की आमचं एन डी ए सरकार आपल्या विरोधामध्ये नाही. जाणीवपूर्वक काँग्रेस आणि अपोजिशनचे लोक आपल्याला भडकवण्याचा प्रयत्न करत आहे आणि हिंदू मुस्लिमांमध्ये दरी निर्माण करण्याचा प्रयत्न होत आहे. एक तर औरंगजेबच्या कबरीच्या संबंधामध्ये मध्यंतरी आंदोलन झालं आहे, पण माझ्या माझी भूमिका नक्कीच अशी होती की औरंगजेबचा जो जी कबर आहे, तर जी अफजल खानाची कबर जी आहे, जी अफजल खानाचा पुतळा शिवाजी महाराजांनी पाडला होता, ती अफजल खानाची कबर खुद्द शिवाजी महाराजांनी पण बांधलेली आहे. त्यामुळं जो शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, संभाजी महाराजांचा इतिहास आहे, त्याची त्याचं त्याची पावती म्हणून मला वाटतं की औरंगजेबची कबर जी आहे ही तिथं खुलताबादमध्ये आहे आणि ती हटवण्याचा मागणी करण्यात आली ज्यावेळेला छावा चित्रपट लोकांनी पाहिला आणि लोकांना इतिहास माहीतच होता की संभाजी राजेंना एक क्रूरपणे त्यांची हत्या औरंगजेबाने केलेली आहे परंतु याच्या अगोदर ही मागणी झाली नाही. पण आता छावा चित्रपट पाहिल्यानंतर लोकांना वाटलं की अरे एवढी क्रूर हत्या करण्यात आलेली आहे. त्याचा इतिहास तर असा आहे की सवा संभाजी महाराजांच्यावर हल्ला केल्यानंतर त्यांची बॉडी ज्यावेळेला वडू नावाच्या गावात आणली होती, भीमा कोरेगावच्या बाजूला वडू नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी गोविंद महार नावाचा आमचा एक पैलवान होता. त्यांनी डेअरिंग करून तो त्या ठिकाणी गेला. त्यांनी अस्ताव्यस्त असणारी बॉडी त्यांनी सरळ केली आणि त्यानंतर ती अंत्यविधी झालेला आहे. वडूला तिथे शिवाजी महाराजांचं आपल्या संभाजी महाराजांचं स्मारक आहे आणि शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये अनेक मावळे होते. शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये अनेक मुसलमान मावळे होते. शिवाजी महाराजांनी हिंदू मुस्लिम भेद केलेला नाही. पण Maharashtra मध्ये अलीकडच्या काळामध्ये काही लोक एक आक्रमक भूमिका मांडत आहे आणि समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहे. पण माझ्या पक्षाची भूमिका ही आहे की बाबासाहेबांच्या संविधानाचा भारत उभा करायचा असेल तर हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, ईसाई असेल, बौद्ध असेल, जैन असेल, पारसी असेल, लिंगायत असेल, या सर्व धर्माच्या लोकांना एकत्रितपणे घेऊन आपला बंधुभाव जो आहे बंधुभाव वाढवण्याच्या साठी आपलं संविधान आहे. आणि बाबासाहेबांनी फार मोठ्या कष्टाने संविधान लिहिलेलं आहे. त्यामुळे संविधानाचा भारत उभा करायचा असेल तर हा हिंदू मुस्लिम वाद होता कामा नये अशी माझी भूमिका आहे. आणि त्या दृष्टिकोनातून माझा पक्ष जो आहे हा समाजाला एकत्र आणण्यासाठी, सम समाजामध्ये समता प्रस्थापित करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि संविधान जे आहे ते संविधान संविधान सभेमध्ये पास झालेलं आहे, परंतु त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा सर्वात मोठा वाटा आहे. संविधानाचं नाव आलं की तिथं बाबासाहेबांचं नाव येतं आहे, इतरांचे नाव तिथे येत नाही आहे. पण संविधान लिहि संविधानामध्ये सगळ्यांचा वाटा आहे. राजेंद्र प्रसाद हे त्यामध्ये अध्यक्ष होते, पंडित जवाहरलाल नेहरू होते, अनेक लोक होते. पण ज्यावेळेला सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला बाबासाहेबांनी संविधानाचा ड्राफ्ट त्यावेळेला राजेंद्र प्रसाद आणि जवाहरलालजींना ते दिला, तर त्यांच्या तोंडातून उद्गार निघाले होते की डॉक्टर आंबेडकर आपणच संविधानाचे खरे शिल्पकार आहात. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःच्या शरीराकडे लक्ष न देता बाबासाहेबांनी संविधान लिहिलेलं आहे छब्बीस अलीपूर या ठिकाणी. आणि बाबासाहेब आंबेडकरांचा जो महापरिनिर्वाण आहे, त्यांचा डेथ जो आहे तो सात डिसेंबर छप्पनला जर झाला तर बाबासाहेब आंबेडकर अजूनही जर दहा बारा पंधरा वर्ष आपल्याला राहिले असते तर ते या देशाचे प्रधानमंत्री सुद्धा होऊ शकले असते. परंतु बाबासाहेब आंबेडकर लवकर आमच्यातून निघून गेले आणि आम्ही सर्वजण बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहोत. आणि एक विषय आहे तो महाबोधी महाविहार जे बिहारमध्ये बोध गया या ठिकाणी.